Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. संस्थेच्या वटवृक्षाला नवे बळ, मिलिंदभाऊ सोनवणे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. धुळे येथे महात्मा फुले विद्याप्रसारक संस्थेचे अध्यक्ष मिलिंदभाऊ सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त धुळे येथील स्नेहनगर परिसरात आयोजित समारंभात शिक्षण, समाजकार्य आणि नेतृत्वाच्या प्रेरणादायी विचारांचा सुरेख संगम पाहायला मिळाला. कार्यक्रमात महात्मा फुले विद्याप्रसारक संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक अण्णा गजमल माळी यांनी आपल्या भावस्पर्शी आणि प्रेरणादायी भाषणातून संस्थेच्या वाटचालीचा अर्थपूर्ण संदर्भ उलगडला. ते म्हणाले, जसे वटवृक्षाच्या पारंब्या जमिनीला टेकल्यानंतर भक्कम खोडात रूपांतर होऊन विशाल वृक्षाला आधार देतात, तसेच माजी आमदार कैलासवासी बापूसाहेब ग. द. माळी गुरुजींनी स्थापन केलेल्या महात्मा फुले विद्याप्रसारक संस्थेच्या कार्यरूपी वटवृक्षाला अधिक व्यापक स्वरूप देण्यासाठी आपण सर्वांनी पारंब्यांसारखे भक्कम आधारस्तंभ व्हावेत. मिलिंदभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वात संस्थेला एक उत्साही, कल्पक आणि दूरदृष्टी असलेला तरुण अध्यक्ष लाभल्याचं गौरव उद्गार त्यांनी काढलेत. कैलासवासी बापूसाहेबांच्या शाखा विस्ताराच्या अपूर्ण राहिलेल्या स्वप्नांच्या पूर्ततेसाठी संस्था, कर्मचारी, स्नेहीजन व हितचिंतक पूर्ण सहकार्य करण्यास तत्पर असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. मल्टीपर्पज हॉल, कैलासवासी बापूसाहेब ग. द. माळी गुरुजी टेक्निकल इन्स्टिट्यूट तसेच विविध सामाजिक उपक्रमांच्या उभारणीसाठी मिलिंदभाऊंना दीर्घायुष्य लाभावे अशा शुभेच्छाही त्यांनी व्यक्त केल्यात. कार्यक्रमात संस्थेच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक विद्यालयातील शिक्षक, कर्मचारी, आदर्श माध्यमिक विद्यालय देवपूर येथील कर्मचारी बांधव, आप्तस्वकीय व परिसरातील स्नेहीजन मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्कारास उत्तर देताना मिलिंदभाऊ सोनवणे यांनी शिक्षण हेच माझे जीवन कार्य आहे. संस्थेच्या प्रगतीसाठी आणि गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी मी पूर्णतः वाहून घेईन अशी ग्वाही दिली. उपस्थित सर्वांचे प्रेम, विश्वास व शुभेच्छांबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमात विविध मान्यवरांनी मिलिंदभाऊ सोनवणे यांचा सत्कार करून त्यांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्यात. शिक्षण, समाजकार्य आणि नेतृत्वाच्या त्रिसूत्रीवर आधारित हा वाढदिवस समारंभ संस्थेच्या उज्ज्वल भविष्याची दिशा दाखवणारा ठरला. पुणे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रवींद्र दादा सोनवणे, धुळे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.